छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
रंगाचा आभाळ आज सजला, नतमस्तक मी या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत लोहगाव आणि विविध कार्यकारी सोसायटी लोहगाव तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे लोहगाव येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण मोठ्या उत्साहात करण्यात आला आहे. ग्रामपंचायत लोहगाव येथील ध्वजारोहण गावाच्या प्रथम नागरिक सरपंच मान्य सौ रजियाताई तडवी यांच्या हस्ते करण्यात आला आहे. तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे ध्वजारोहण मान्य श्री विश्राम पाटील मनगटे तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहगाव येथील ध्वजारोहण माजी जिल्हा परिषद सदस्या मान्य श्री देविदास पाटील मनगटे अण्णा यांच्या हस्ते शाळा समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, सदस्य आणि गावकरी, मान्यवर मंडळी, तरुण मित्र मंडळ, अंगणवाडी सेविका आणि कार्यकर्त्या आशाताई, शाळेतील सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक वृंद यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं आहे. ध्वजारोहणानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषण, देशभक्तीपर गीत आणि रेकॉर्ड डान्स सादर करून उपस्थितांचे मने जिंकून घेतले. या विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाला मान्यवरांनी, पालकांनी आणि गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे रोख रक्कम आणि शालेय साहित्य देऊन भरपूर बक्षीस रूपाने सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी अहिरेदादा यांनी बक्षीस देणाऱ्या मान्यवरांचे विशेष आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जगताप सर यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाची तयारी Pathan sir, Mokase sir, Thote sir आणि पदवीधर शिक्षक इंगळे सर तसेच सहशिक्षक श्री फटाले सर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री सोळंके सर यांनी सर्व मान्यवरांचे, गावकऱ्यांचे, महिला बंधू भगिनींचे आणि उपस्थितांचे आभार मानले. लोहगाव भिलवाडी येथील जिल्हा परिषद शाळा येथे ध्वजारोहण करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेण्यात आला होता.
रंगाचा आभाळ आज सजला, नतमस्तक मी या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सर्वांना प्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारतात स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने साजरा करत आहोत. या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. त्यामुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी अथक परिश्रम केले. त्यामुळे भारतीयांसाठी हा दिवस खूप अनमोल आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस, विनायक दामोदर सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राजगुरू, सुखदेव, खुदिराम बोस यासारख्या अनेक क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला. या लढ्यात अनेक स्त्री पुरुष सामील झाले. इंग्रजांनी जेरीस आणले. देशाच्या स्वातंत्र्य देशाच्या स्वातंत्र्य दिनासा स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतीवीर हसत हसत फासावर गेले. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताचा इतिहासातून सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.